हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे कांदा पोहे. तर मी पोहे असे चाळणीने चाळून घेतलेले आहे आणि निवडून पण घेतलेले आहे. याच्यामध्ये धूळ माती काही असेल ते निघून जातील. अशा प्रकारे मी साफ करून घेतलेले आहे. आता याला आपण दोन पाण्याने धुवून घेऊया. बघू शकता आपण, अशा प्रकारे मी पाणी काढून धुवून हे निथळण्यासाठी चाळणीमध्ये ठेवत आहे. त्याला झाकून ठेवूया, तोपर्यंत पुढची तयारी करूया. बघा तर फ्रेंड्स, मी अशा प्रकारे कढाई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला तेल घालायचे आहे. मोठा चमचा तेल घातलेले आहे. तेल तापत आलेले आहे. आता यामध्ये 2 चमचे मी शेंगदाणे घालत आहे. शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. बघू शकता आपण, अशा प्रकारे मी शेंगदाणे तळून घेतलेले आहे. आता यात घालूया आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. मोहरी चांगली तडतडली आहे. यात मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला चांगल्यापैकी तळून घ्यायचा आहे. यातच घालूया काही कढीपत्त्याची पाने घातलेली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार, चवीनुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. कांदा जास्त काळा होऊन द्यायचा नाही, गुलाबी होऊन द्यायचा नाही. मीडियम होईपर्यंतच आपल्याला गुलाबी करायचा आहे. आता यामध्ये घालणार आहोत हळद. पाव चमचा मी हळद घातलेली आहे. आता तीही चांगली परतून घेऊया.
आता आपल्याला पोहे असे चांगले हलवून घ्यायचे आहे, म्हणजे ते बसले असतील तर त्याला असे मोकळे करून घ्यायचे. बघू शकता आपण अशा प्रकारे मी मोकळे करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये हे पोहे घालून घेणार आहोत. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व मसाला आपला कांदा जे जे आपण तयार केले होते ते सगळे असे एकत्र करून घ्यायचे आहे. आता यातच आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. आता मीठही सर्व एकत्र करून घेऊया. आता याला झाकून मिनिटभर वाफ देऊया. तर बघा तर फ्रेंड्स, आपला 1 मिनिट झालेला आहे. आता आपण याला पुन्हा एकजीव करून घेऊया. हलक्या हाताने करायचे आहे. आता यात घालणार आहोत शेंगदाणे आपण तळून घेतलेले आणि यात टाकणार आहोत आपण खूप सारी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सर्व एकत्र करून घेऊया. हलक्या हाताने करायचे आहे.
पुन्हा मिनिटभर झाकून ठेवूया. आपले पोहे तयार आहेत. तर बघा तर फ्रेंड्स, आपले पोहे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. बघू शकता आपण, आता मी गॅस बंद करते आणि सर्व करते. बघा तर फ्रेंड्स, आपले कांदा पोहे तयार आहेत. बघू शकता आपण काय सुंदर दिसत आहेत. अशा प्रकारचे पोहे पौष्टिक आहेत, पोटालाही हलके आहेत. अशा प्रकारचे पोहे मी बनवलेले आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.